चौथी 19 वर्षाखालील राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धा दिनांक 28 नोव्हेंबर 2024 ते 1 डिसेंबर 2024 या कालावधीत MCC क्रीडांगण, म्हसरूळ, नाशिक शहर या ठिकाणी टेनिस क्रिकेट असोसिएशन महाराष्ट्र व टेनिस क्रिकेट असोसिएशन नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आली होती. सदर स्पर्धेत मुलांच्या गटात एकूण 30 संघांनी सहभाग नोंदवला होता. सदर स्पर्धेचे उद्घाटन प्रसंगी वसईकर RTO अधिकारी, श्री पाटील RTO अधिकारी नाशिक शहर, श्री राजेंद्र आहेर मानवाधिकार नाशिक, श्री उत्तमराव कडलक भारतनगर ज्येष्ठ नागरिक संघ अध्यक्ष नाशिक अखिल भारतीय टेनिस क्रिकेट असोसिएशन व टेनिस क्रिकेट असोसिएशन महाराष्ट्र सचिव सौभाग्यवती मीनाक्षी गौरी, टेनिस क्रिकेट असोसिएशन महाराष्ट्र उपाध्यक्ष विलास गिरी, महिला विभाग महाराष्ट्र अध्यक्ष धनश्री गिरी, श्री विजय बिराजदार सांगली जिल्हा, बने मुजीब शेख परभणी, शफी शेख संभाजीनगर, श्री महेश मिश्रा ठाणे जिल्हा, सहसचिव श्री यश चव्हाण पालघर जिल्हा, श्री सिद्धेश कुरव रत्नागिरी, श्री कुणाल हळदणकर सिंधुदुर्ग जिल्हा, श्री गोवर्धन राठोड बुलढाणा जिल्हा, श्री घनश्याम सानप अहिल्यानगर जिल्हा, श्री इंद्रजित वाले धाराशिव, श्री वंदीप पाटील मुंबई उपनगर जिल्हा, विलास गायकवाड नाशिक जिल्हा सदर या प्रसंगी उपस्थित होते. राज्यस्तरीय स्पर्धेचा अंतिम सामना सिंधुदुर्ग विरुद्ध जिल्हा यांच्यात झाला. सिंधुदुर्ग पालघर संघाने चांगला खेळ करत संघाला विजयश्री मिळवून दिला. जिल्हा पालघर संघाने चांगले प्रयत्न करून या अंतिम सामन्यात चांगली चुरस निर्माण करून उपविजेता ठरला. तसेच धाराशिव संघाला तिसरा क्रमांक, चौथा क्रमांक रत्नागिरीला मिळाला. तसेच मुलींमध्ये संघांमध्ये अंतिम सामना अहिल्यादेवी नगर विरुद्ध नाशिक होऊन अहिल्यादेवी नगरने उत्कृष्ट खेळ करत संघाला विजयश्री मिळवून दिला. तर उपविजयी नाशिक जिल्हा, तिसरा क्रमांक धाराशिव, चौथा क्रमांक Sangli, man of the series Jatin Meher याला मिळाली. या पंच म्हणून ज्यांनी काम पाहिले विजय उमरे पंचमंडळ चेअरमन, लखन देशमुख धाराशिव, ओमकार पवार नाशिक, श्रीनाथ कारकर, अर्जुन वाघमारे परभणी, भूषण गावकर सिंधुदुर्ग, प्रथमेश जानसकर रत्नागिरी, मानस पाटील मुंबई उपनगर, दर्शन थोरात नाशिक, धनंजय लोखंडे नाशिक समालोचक, सुनील मौर्य रत्नागिरी समालोचक, धनश्री गिरी नाशिक, रोहिणी सकटे, ऋतुजा तोरमंडल सांगली, रीमा शेडगे ठाणे यांनी पंचांची भूमिका पार पाडली.
बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक Aaj 24 तास, नाशिक.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.